मातृत्वापासून वंचित महिलांसाठी परवडणारी उपचार सुविधा आता धुळे शहरात धीरज वंश फर्टिलिटी सेंटर येथे उपलब्ध. पत्रकार परिषद संपन्न. याबाबत वृत्त असे की अपत्यापासून वंचित असलेल्या महिलांसाठी खुशखबर, अपत्य प्राप्तीची प्रक्रिया आता सोपी करण्यात आली असून डॉक्टरांना यश आले आहे. यापुढे उपचारासाठी इतर शहरांमध्ये भटकावे लागणार नाही, कारण महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यात आधुनिक तंत्रज्ञानाने उपचार करणे शक्य होणार असून त्यामुळे आता येथील धुळेकरांना, धुळेकर नागरिकांना महागड्या उपचारातून दिलासा मिळणार आहे. धीरज वंश फर्टिलिटी केंद्राचे चिकित्सिका पिंकी शहा, स्त्रीरोगतज्ञ, वंध्यत्व तज्ज्ञ, लीलावती हॉस्पिटल मुंबई यांनी वंध्यत्व सर्व रिपीट सरावाचे प्रशिक्षण घेतलेले असून तसेच I V F specialist व उदयपूरचे वरिष्ठ भ्रूण विज्ञान तज्ज्ञ तसेच lab director doctor Dheeraj Singh Ranawat यांनी या पत्रकार परिषदेतून माहिती दिली. त्यांनी सांगितले की महाराष्ट्रातील धीरज वंश फर्टिलिटी केंद्र धुळेची टीम सदैव उपलब्ध असून आतापर्यंत निपुत्रिक बालकांवर आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे उपचार करण्याची योग्य व्यवस्था उपलब्ध नव्हती. त्यामुळे बहुतांश जोडप्यांना डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचारासाठी बाहेरगावी जावे लागत होते. परंतु आता ही सुविधा धुळे महानगरात उपलब्ध करून देण्यात आली असून उदयपूर येथील डॉक्टर धीरज सिंग राणावत यांनी सांगितले की केंद्रामध्ये I C S I blastocyst embryo culture आणि फ्रोझेन एम्ब्रियो हस्तांतरणासारख्या आधुनिक तांत्रिक सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत, ज्यामुळे यशाचा दर अनेक पटींनी वाढतो. आतापर्यंत शेकडो विवाहित जोडपी पालक बनण्यात यशस्वी झाले असून वंध्यत्व केंद्रात पालक होण्याचा आनंद दिला आहे. शिरपूर, शहादा, नंदुरबार आणि नाशिक यासारख्या अनेक शहरांमध्ये यशस्वी उपचारासाठी संपूर्ण कुटुंबाचा आनंद व्यक्त होत आहे. धुळे शहरातील हे पहिले अत्याधुनिक केंद्र असून ज्यांच्या संचालनामुळे धुळे येथील लोकांना, नागरिकांना खूप फायदा होईल. इतर शहरांमध्ये उपचारासाठी जोडप्यांना बाहेर जावे लागत होते, त्यामुळे उपचारासोबत येण्या जाण्याचा खर्च, राहण्याची व्यवस्था, वेळ, पैसा खर्च वाचणार असून आता धुळ्यामध्ये केंद्राची स्थापना करून संपूर्ण धुळेवासियांना दिलासा मिळाला आहे. यासोबतच आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या जोडप्यांना देखील उपचारात दिलासा दिला देण्यात आला असून यावरील खर्च दोन ते तीन टप्प्यात देखील भरण्याची व्यवस्था या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. नैराश्यग्रस्त जोडप्यांवर सवलतीच्या दरात उपचार करून त्यांना मूल झाल्याचा आनंद देण्याचा आमचा उद्देश असल्याचे त्या पत्रकार परिषदेतून डॉक्टरांनी या ठिकाणी पत्रकार परिषदेतून माहिती दिली. तर यावेळेस या पत्रकार परिषदेत डॉक्टर अमित बापना, डॉक्टर बरखा जैन, भ्रूण शास्त्रज्ञ जिज्ञासू जानीसह टीम आणि संदेश जैन उपस्थित होते. तर या धीरज वंश फर्टिलिटी सेंटर येथे फर्टिलिटी वर्कअप, Ultrasonography, donor programme, Doppler अभ्यास, I C U I repeat I U I, गर्भवीर्य गोठवणे, गोठलेले गर्भ हस्तांतरण, laser hatching, P G T A अशा सुविधा या ठिकाणी उपलब्ध असून याचा लाभ धुळेकर नागरिक, धुळे जिल्ह्यातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन या पत्रकार परिषदेतून करण्यात आले असून सदर सुविधा धुळे शहरातील साक्री रोड येथील चंपाबाग येथे असलेल्या धीरज वंश फर्टिलिटी सेंटर या ठिकाणी आपल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी संपर्क करावा असे आवाहन या पत्रकार परिषदेतून करण्यात आला.
स्थापित की गई है। लास्ट वन ईयर से हम लोग ये लैब संचालन कर रहे हैं। मोस्ट जो सक्सेस रेट है अस्सी परसेंट है और जो भी पेशेंट आता है तो पेशेंट उसमें हंड्रेड परसेंट भी सक्सेस होती है। और जिसका जो उसके ऊपर हम लोग क्या करते हैं कि एक एडवांस टेक्निक होती है फ्रोजन एम्ब्रियो ट्रांसफर और ब्लास्टोसिस्ट कल्चर। उसमें क्या होता है कि डे फाइव का बच्चा, यानी कि जब हम लोग एक एक निकाल लेते हैं महिलाओं के अंदर से और उस हस्बैंड के शुक्राणु लेकर फर्टिलाइज करके हम लोग पांचवें दिन का बच्चा ट्रांसफर करते हैं। इसको हम लोग बोलते हैं ब्लास्टोसिस्ट कल्चर। इसमें जो है जो मरीजों की जो पेशेंट है आई वी एफ के, उनमें सक्सेस दर अस्सी परसेंट बढ़ जाती है। तो हम लोग आपके माध्यम से ये बात उन लोगों तक पहुंचाना चाह रहे हैं कि आप लोगों को जो है पूना या फिर मुंबई जैसे क्षेत्र में जाने की जरूरत नहीं, या धुले के अंदर ये सुविधा उपलब्ध की गई है। हमारे यहाँ पे ट्वेंटी फोर इंटू सेवन पूरी देखरेख में, एम्ब्रियोलॉजिस्ट की देखरेख में पूरा लैब स्थापित किया गया।
जो हमको दूसरे सेंटर से अलग डिफाइन करता है। एयर हैंडलिंग यूनिट का ये बेनिफिट है कि बाहर का टेम्परेचर कोई भी हो, आई वी एफ लैब का temperature throughout the year same रहता है, जिससे एम्ब्रियो की क्वालिटी बढ़ती है और सक्सेस रेट और प्रेगनेंसी का चांस भी बढ़ता है।
एज लिमिट मॅटर करता है?
हो गए, उसके बाद में बच्चा कंसीव करने में प्रॉब्लम आ रही है तो मुख्यतः हमारे जो मैडम है उनसे मिले और उनसे परामर्श करें कि क्या दिक्कत हो रही है। एज बिल्कुल एज जो है वो ए आर टी का जो नया गाइडलाइन आया है सेंट्रल गवर्नमेंट से, वो फिफ्टी तो है महिला की एज और फिफ्टी फाइव है पुरुषों की एज।
नहीं, मैक्सिमम एज लिमिट कितना है?
उसके बाद हम लोग नहीं कर सकते।
जेनेटिक लॅबने बी रिपोर्ट दिला की जेनेटिक आजार आहे कोणाला, तर जेनेटिक टेस्ट जेव्हा करतात तर ते एक्स वाय खोडून रिपोर्ट देतात. एक्स वाय देतच नाही, कोणी देऊ शकत नाही इंडियामध्ये रिपोर्ट.
नाही, सध्या बंद.
स्त्रीला आम्ही दहा ते अकरा दिवस इंजेक्शन देतो अंडी ते बीज वाढवण्यासाठी. जेव्हा बीज एक स्पेसिफिक साईजपर्यंत वाढतात तेव्हा वाईफला आम्ही भरती करतो अर्ध्या दिवसासाठी. अंडी काढायचं प्रोसेसला ओवम पिकअप म्हणतात. त्याच्यामधून अंडी रिट्रीव्ह केले की आम्ही लगेच I V F लॅबमध्ये ते फ्लुइड ट्रान्सफर करतो. त्याच्यामधून एम्ब्रिओलॉजिस्ट बघतात की किती चांगले एग्स आहेत, कसे क्वालिटीचे आहेत. मग हजबंडचं सिमेन घेतलं जातं, त्याला वॉश केलं जातं. मग इक्सी म्हणजे ॲडव्हान्स फर्टिलायझेशन टेक्निक, एका एगमध्ये एका स्पर्मला टाकून फर्टिलायझेशन करायचं. त्याला पाच दिवसापर्यंत टेस्ट ट्यूब बेबी लॅबमध्ये इन्क्युबेटरमध्ये वाढवायचं.
जे बाळ बनतं पाचव्या दिवसापर्यंत त्याला ब्लास्टोसिस्ट म्हणतात. त्याची क्वालिटी खूप चांगली असते, प्रेग्नन्सी देण्याचा चान्स पण खूप जास्त असतं. त्या सिच्युएशनवर आम्ही त्याला फ्रीज करून देतो एम्ब्रिओजला, लगेच ट्रान्सफर नाही करत, कारण आपल्याकडे एक दुसरी टेक्निक आहे फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफर, ज्याचे रिझल्ट फ्रेश ट्रान्सफरपेक्षा पंधरा ते वीस टक्के जास्त असतात. मग एम्ब्रिओजला फ्रीज करून परत एक महिन्याचा त्यांना एक ब्रेक देतो, काही त्यांनी हेल्थ आणखी हेल्थ इम्प्रूव्ह करायची, डाएट करायचं, योगा करायचं आणि मग तिसऱ्या महिन्याला गर्भाशयाचं अस्तर तयार करून आम्ही बाळ ट्रान्सफर करतो. बाळ ट्रान्सफर केल्यानंतर पंधरा दिवसांनी प्रेग्नन्सी टेस्ट होतं, त्याच्यामध्ये कळतं की इम्प्लांटेशन झालं आहे, प्रेग्नन्सी झाली आहे का, त्याप्रमाणे आम्ही त्यांना पुढचं गाईड करतो. तर स्पेसिफिकली दोन ते तीन महिन्यात पूर्ण ट्रीटमेंट सायकल संपतो.
ते मग.